आज आपण जो सिंहगड आहे तिथं आलेलो आहे आणि ही जी जागा आहे, तुम्हाला मी ही जागा दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जी जागा आहे ही पार्किंगची जागा आहे. आज गुरुवार आहे आणि आज सुट्टी नसताना दे देखील हे बघा, बघू शकता इतक्या प्रमाणामध्ये.
हा जो आहे हा तो तिसरा दरवाजा होता आणि ह्या दरवाजाने आपण सरळ आल्यानंतर एक रस्ता असा समोर जातोय आणि एक रस्ता उजवीकडे वळतोय. आता तो समोरचा जो रस्ता आहे तो घोड्याची जी जागा आहे पूर्वी जी जिथे घोडे बांधले जात होते तिथं जातोय. आणि हा जो उजव्या सा- हे बघा, हा जो उजव्या साईडचा रस्ता आहे हा तो तोफखान्याकडे जातोय. सर्वप्रथम आपण इकडे जाणार आहोत. इथे आत आल्यानंतर हे बघू शकता, इथं ही जी वास्तू आहे ती आजही भक्कम अशा स्थितीत उभी आहे.
इथं समोर पाठीमाग आल्यानंतर जे राजा महाराज होते त्यांची समाधी होती आणि जवळच ते एक मंदिर होतं. मंदिरापासून सरळ चालत आल्यानंतर जो कठाड्याचा साईडचा भाग आहे त्या भागाने आपण सरळ चालत जाणार आहोत आणि समोर तानाजी मालुसरे आहे ती त्यांचा स्टॅच्यू आहे. आणि हा जो गड आहे त्या गडला पूर्ण आपण प्रदक्षिणा करून अदर जे राहिले ठिकाण आहे ती ते आपण एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एक मिनिट हा.
पुण्याच्या नैऋत्येला पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारा किल्ला सिंहगड आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे चव्वेचाळीसशे फूट उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड आहे. दोन पायऱ्यासारखा दिसणारा खंदकाचा भाग आणि दूरदर्शनचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. सिंहगड या किल्ल्याचा इतिहास अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. या किल्ल्याचे नाव कोंढाणा असे होते, परंतु नंतर ते बदलून सिंहगड झाले. कोंढाणा नावाचा अर्थ स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. इतिहास. हा किल्ला अनेक वर्षांपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. इ स तेराशे साठ मध्ये दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलकाने दक्षिण स्वारी केली. त्यावेळी त्याने कोळी राजा नागनायक यांच्यावर आक्रमण केले. त्यांच्यात मोठे युद्ध झाले आणि नागनायक यांनी तब्बल नऊ महिन्यांपेक्षा अधिक काळ किल्ला लढवला. पुढे हा किल्ला निजामशाहीपर्यंत महादेव कोळी सामंताकडे होता. दादोजी कोंडदेव मालवणकर हे आदिलशाही आदिलशहाकडून सुभेदार म्हणून नेमले होते. इ स सोळाशे सत्तेचाळीस मध्ये त्यांनी गडावर आपले लष्करी केंद्र बनवले. इ स सोळाशे एकोणपन्नास मध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला परत आदिलशहाला दिला. पुरंदरच्या तहात जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये कोंढाण्याचा समावेश देखील होता. मोगलांतर्फे उदयभान राठोड हा कोंढाण्यावरचा अधिकारी होता. शिवाजी महाराजांनी किल्ला परत कसा मिळवला? कोंढाणा किल्ला परत मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू सरदारांना कामगिरी सोपवली. तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणांची बाजी लावून किल्ला जिंकला, पण यात त्यांना वीरमरण आले. या लढाईत तानाजींना वीरमरण आले आणि प्राणाचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले. पुढे त्यांनी गडाचे कोंढाणा हे नाव बदलून सिंहगड असे ठेवले.
सिंहगड आजही आपल्याला प्रेरणा देतो. सिंहगड किल्ला हा शौर्याचं प्रतीक आहे. आजही तो आपल्याला आपल्या इतिहासाची आठवण करून देतो आणि प्रेरणा देतो. सिंहगडावरील माहिती फलकानुसार या किल्ल्याचा इतिहास अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. या किल्ल्याचे नाव कोंढाणा असे होते, परंतु नंतर ते बदलून सिंहगड झाले. कोंढाणा नावाचा अर्थ इसामी नावाच्या कवीने फुतुस सलातीन किंवा शहानामा ई हिंद या फारशी काव्यात ईस तेराशे पचास मोहम्मद तुगलकाने ईस तेराशे अठ्ठावीस मध्ये कुंधियाना किल्ला घेतल्याची माहिती येते. त्यावेळेस हा किल्ला नागनायक नावाच्या महादेव कोळी राजाच्या ताब्यात होता. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. इतिहास. अहमदनगरच्या निजामशाही कारकिर्दीत कोंढाण्याचे उल्लेख इ स चौदाशे ब्याऐंशी, पंधराशे त्रेपन्न, पंधराशे चौपन्न व पंधराशे एकोणसत्तरच्या सुमारासचे आहेत. इ स सोळाशे पस्तीसच्या सुमारास कोंढाण्याचा सिद्दी जोहर किल्लेदार असताना मोगल व आदिलशहा यांनी मिळून कोंढाणा घेतला. यावेळेस इ स सोळाशे छत्तीस आदिलशहाचा खजिना डोणजाच्या खिंडीत निजामाचा सरदार मुधाजी मायदे याने लुटला. शहाजी राज्यांच्या काळात सुभेदार दादोजी कोंडदेव मालवणकर यांच्या ताब्यात कोंढाणा असल्याचा उल्लेख आदिलशाही फरमानात आहे. दादोजी कोंडदेव आदिलशाहीचे नोकर असले तरी ते शहाजी राजांशी एकनिष्ठ असल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मृत्यूपर्यंत इ स सोळाशे सत्तेचाळीस कोंढाणा घेण्याचा प्रयत्न केला नाही. त्यानंतर लगेचच हा गड राजांनी ताब्यात घेतला. इतिहासकार श्री ग ह खरे यांच्या मते सुभेदार तान्हाजी मालुसरे यांच्या मृत्यूची दुर्दैवी घटना घडण्यापूर्वीच कोंढाण्याचे नाव सिंहगड झाल्याचे कागदोपत्री पुरावे आहेत. कैलासवासी ह ना आपटे यांच्या कादंबरीतील मात्र तान्हाजी मृत्यू प्रसंगानंतर या किल्ल्याचे नाव सिंहगड झाले असा उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडात व त्यानंतर हा किल्ला कधी मराठ्यांकडे तर कधी मोगलांच्या ताब्यात राहिला. शिवाजी महाराजांनी किल्ला परत कसा मिळवला? कोंढाणा किल्ला परत मिळवण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपल्या विश्वासू सरदारांना कामगिरी सोपवली. तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणांची बाजी लावून किल्ला जिंकला, पण यात त्यांना वीरमरण आले. या लढाईत तानाजींना वीरमरण आले आणि प्राणाचे बलिदान देऊन हा किल्ला जिंकल्यामुळे शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उच्चारले. सिंहगडावर अनेक ऐतिहासिक आणि सुंदर ठिकाणे आहेत, ज्यामुळे हा किल्ला पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. खाली काही प्रमुख ठिकाणांची माहिती दिली आहे. एक. दारूचे कोठार. किल्ल्याच्या दरवाजातून आत गेल्यावर उजव्या बाजूला ही दगडी इमारत दिसते. पूर्वी येथे दारूचा साठा ठेवला जात असे. सतराशे एक्कावन्न मध्ये वीज पडल्याने या कोठाराचे नुकसान झाले होते. दोन. टिळक बंगला. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या जागेवर हा बंगला बांधला गेला आहे. लोकमान्य टिळक येथे नेहमी येत असत. एकोणीसशे पंधरा मध्ये महात्मा गांधी आणि लोकमान्य टिळक यांची भेट याच बंगल्यात झाली होती. तीन. कोंढाणेश्वर मंदिर.
हे शंकराचे मंदिर असून ते यादवांचे कुलदैवत होते. या मंदिरात एक पिंडी आणि सांब आहेत. हे मंदिर यादवकालीन आहे. चार. श्री अमृतेश्वर भैरव मंदिर. कोंढाणेश्वर मंदिराच्या पुढे हे प्राचीन मंदिर आहे. भैरव हे कोळ्यांचं दैवत आहे. येथे भैरव आणि भैरवी यांच्या मूर्ती आहेत. भैरवाच्या हातात राक्षसाचे मुंडके आहे. पाच. देवटाके. तानाजी स्मारकाच्या मागे हे प्रसिद्ध देवटाके आहे. हे पिण्याच्या पाण्यासाठी वापरले जात असे. महात्मा गांधी जेव्हा पुण्यात येत तेव्हा याच टाक्यातील पाणी मागवत असत. सिक्स. कल्याण दरवाजा. हा दरवाजा किल्ल्याच्या पश्चिमेला आहे. कोंढणपूरवरून पायथ्याच्या कल्याण गावातून वर आल्यावर या दरवाजातून प्रवेश करता येतो. येथे दोन दरवाजे आहेत. दरवाजाच्या दोन्ही बाजूला हत्ती आणि माहूत यांची शिल्पे आहेत. सात. उदयभानाचे स्मारक. हा चौकोनी दगड उदयभान राठोडचे स्मारक चिन्ह आहे. उदयभान मोगलांच्या तर्फे सिंहगडचा अधिकारी होता. आठ. झुंजार बुरुज. हे सिंहगडचे दक्षिण टोक आहे. येथून राजगड, तोरणा आणि पुरंदर हे किल्ले दिसतात. नाईन. तानाजी कडा. हा कडागडाच्या पश्चिमेला आहे. येथूनच तानाजी मावळ्यांसह किल्ल्यावर चढले होते. दस. राजाराम महाराज स्मारक. ही छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. त्यांचे निधन सिंहगडावर झाले होते. अकरा. सुभेदार तानाजींचे स्मारक. हे स्मारक तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थ बांधले आहे. येथे दरवर्षी माघ वद्य नवमीस त्यांचा स्मृतिदिन साजरा केला जातो. याव्यतिरिक्त किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक अवशेष आणि विहंगम दृश्ये बघण्यासारखी आहेत.